नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवस एक व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा होती की बायकोच्या नावावर जर तुम्ही एखादी संपत्ती केली तर त्या संपत्तीवर नक्की कुणाचा हक्क राहतो, किंवा एखादी संपत्ती जर तुम्ही नवरा बायकोंनी एकत्र नावावर केली परंतु पैसे मात्र पतीनंच दिलेले आहेत तर त्यामध्ये कुणाचा अधिकार राहतो. आणि हा व्हिडिओ करण्याचे कारण असं झालेलं आहे की अनेक वादग्रस्त म्हणा किंवा अन्यायकारक म्हणा असे निर्णय आजकाल आपल्याला दिसत आहेत किंवा आजकाल मिळत आहेत. मग त्यामुळे या गोष्टीवर अवेअर करण्यासाठी की पत्नीच्या नावावर प्रॉपर्टी करत असाल तर काय करावं, पत्नीच्या नावावर प्रॉपर्टी झाली असेल तर काय करावं, तर या अशा अनेक गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आपला आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर माझा तुम्हाला सल्ला आहे की असे व्हिडिओज नेहमीच पाहत राहण्यास आपला चॅनल Marathi Kayda याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जनमानसात पोहोचावा, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचावा, याची माहिती सर्वांना मिळावी आणि होणाऱ्या भविष्यकालीन तोट्यापासून सर्वांना वाचता यावं म्हणून हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. तर मित्रांनो, विषय खूप महत्त्वाचा आहे की लग्न झाल्यावर नक्की कधी आपली प्रॉपर्टी पत्नीच्या नावावर करावी किंवा त्याबाबतचे निर्णय घ्यावे. तर मित्रांनो, काय होत असतं की आजकाल अनेक वेळा आपण पाहतो की यामध्ये पती पत्नीचं लग्न होतंय, ते दोघं नोकरीला असतात किंवा काही गोष्टीत नसतात, पण पण लग्न झाल्यानंतर हे लोक सिटीमध्ये राहायला येतात. ग्रामीण भागात हा कल जास्त होत नाहीये. का होत नाहीये? कारण की ते त्यांच्या आई वडिलांच्या नावावर असणाऱ्या प्रॉपर्टीमध्ये राहत आहेत आणि मग काय होतं की त्यामध्ये फारशी अडचण येत नाहीये, कारण की बायकोच्या नावावर तिथं काय करण्याचा फारसा प्रश्नच उपस्थित होत नाही. परंतु ग्रामीण भागातून शहरात नोकरीसाठी आलेले असतील किंवा आणखीन कुठल्या भागातून शहरात नोकरीसाठी आले असतील किंवा पुण्यात राहणारे, मुंबईत राहणारे, शहरात राहणारे, हे लोक काय करतायत, या चुका वारंवार करतायत, या चुका ते लोक नेहमी करतायत. काय होतंय की ते लोक जेव्हा अशा कुठंतरी शहरात राहायला येत आहेत, नोकरीला राहायला येत आहेत, त्यावेळेस ते बँकेमध्ये एखादं घर घेण्यासाठी कर्ज घेण्यासाठी जातात. आता बघा, इथं त्यांच्या विरुद्ध पहिला खेळा तर बँकच करते असं म्हटलं तर हरकत नाही. ते कसं होतंय की एखादं घर जेव्हा ते लोक पाहण्यासाठी जातात, एखादं घर जेव्हा जेव्हा ते पाह पाहतात त्यावेळेस त्यांना कळतं की ह्या घराची किंमत पाच पन्नास लाख रुपये आहे, दहा पंधरा लाख रुपये पतीच त्याच्या आई वडिलांकडून घेऊन तो भरतो किंवा आणखीन कोणाकडनं घेऊन भरतो आणि मग राहिलेल्या रकमेसाठी त्यांची बँकेकडे जाण्यासाठी धावधाव सुरू होते. आणि मग बँकेत गेल्यावर बँकेतला तो हुशार माणूस म्हणतो की सर, एकट्याच्या नावावर होणार नाही, कोणी को लोन ॲप्लिकंट आहे का?
किंवा आणखीन विचारणारे हे पण म्हणतात की सर त्यामध्ये तुम्हाला ती प्रधानमंत्री योजना मिळायची, पत्नीच्या नावावर केलं तर दोन लाख मिळतील. आता या दोन लाखच्या आमिषाखाली नंतर ह्याला दोन लाख मिळतात, ते राहिलं साईडला. पण ह्या कुठल्या तरी आमिषाला बळी पडून, या कुठल्या तरी गोष्टीला घाबरून म्हणा, काय करून म्हणा, हे लोक मग नंतर काय करतायत, वेडेपणा करतायत ते करतायत आणि कर्जाला नाव कोणाचं देतायत, पत्नीचं. कर्जाला नाव दिलं की नंतर मग रजिस्ट्रीला पण नाव कोणाचं देतायत, पत्नीचं. लग्नाला किती अवधी झाला, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष. या चार वर्षात पंधराशे दिवसात हे चौदाशे वेळा भांडलेत. पण घर घ्यायचं म्हणलं की सगळं कसं गुडी गुडी असतं ना, एकदम छान छान चालू असतं, असं वाटतं की आपल्यासारखं कपल नाही, यांच्यासारखं कपल नाही. आणि नंतर मग खरा डाव सुरू होतो की हे घर झालेलं असतं, त्या घरात राहायला जातात, तिथं पाटीवर दोघांची नावे दिसत असतात आणि मग ती पाटेश्वरची नावं बदलून म्हणा किंवा बघून म्हणा किंवा आणखीन काय घडतं ते माहिती नाही. आणि मग नंतर होत आहेत वाद, आणि या वादानंतर त्या वादांवर काही मग लोक त्या घरातून स्वतःच निघून जात आहेत. मग राहिलं कोणत्या घरात, पत्नी, जिने काहीही पैसे दिलेले नाहीयेत, जिने काहीही हप्ता भरलेला नाहीये, परंतु नावावर असल्यामुळे मालकीन आणि पैसे भरणारा मालक रस्त्यावर, पीजीवर. मग रस्ते का माल रस्ते में रह जाता है असं कोर्टाचे निकाल देतात आणि मग म्हणतात की हा आधी पण रस्त्यावरच राहिलाय तर आता पण तिथंच राहा, तू मर नाहीतर अजून काय हो, आम्ही फक्त बायकोलाच त्या घरामध्ये राहण्याची परमिशन देऊ, कारण की ती पत्नी त्या पतीवर डोमेस्टिक व्हायलन्सची केस करते आणि म्हणते मला याच्यापासून छळ आणि धोका आहे. तर मग ह्या अशा गोष्टी घडतात आणि वेगवेगळ्या गोष्टी घडून वेगवेगळे त्यामध्ये ॲस्पेक्ट होऊन पुढे त्या घराचा ताबा जातो पैसे न भरलेल्या मालकिनीकडे. म्हणून मित्रांनो, या गोष्टीपासून सावध व्हा. सावध होणं अतिशय गरजेचं आहे. एक वेळ माणसाने चुकून फसलं तर गोष्ट वेगळी, परंतु मुद्दामूनच रोज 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 फसायचं ठरवलं, चार वर्षापूर्वी लग्नात फसलेला असतो, परत यात फसायचं, म्हणजे किती व्यवहारात फसणार बाळा तू. तर त्यामुळं या लग्न व्यवहारात फसलेल्या माणसा, तू आता ह्या घराच्या व्यवहारात तरी फसू नको. त्यामुळे जर दोघांनी अर्धे अर्धे पैसे भरून जर कुठली प्रॉपर्टी घेतली नसेल तर ती प्रॉपर्टी दोघांच्या नावावर करायची नाही. आता पत्नीच्या नावावर कधी प्रॉपर्टी करायची आणि कधी नाही याचाही अतिशय महत्त्वाचा सल्ला मी आज तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर त्याचा सल्ला असा आहे की जर तुमच्या लग्नाला पंधरा वर्ष झालेत किंवा त्याहीपेक्षा अधिक वर्ष झालेत तर मात्र तुम्ही तुमच्या पत्नीच्या नावे प्रॉपर्टी घ्या, फायदे मिळवा, टॅक्समध्ये मिळवा, कशामध्ये मिळवा, कशामध्ये मिळवा. मी तर एवढंही म्हणेन मित्रांनो, की जर पंधरा वर्षानंतर तुमचे जर वाद होत असतील आणि मग ती म्हणत असेल की नाही आता घर माझ्या नावावर आहे, तर जाऊ द्या, मग तुम्ही कुठेतरी कमी पडलाय असं म्हणता येईल, मग ती प्रॉपर्टी तुमच्या पत्नीने घेतली असंही म्हणता येईल किंवा पत्नीला घेऊ द्या असंही म्हणता येईल. कारण की आपल्याला बी तेवढं वाटत नाही की मग काय झाले काय नाही. हे वाटतं कधी, तर लग्नाला झालेत एक दोन वर्ष, कशात कॉन्ट्रीब्युशन नाही, वादामध्ये कॉन्ट्रीब्युशन पंच्याण्णव टक्के, घरामध्ये कॉन्ट्रीब्युशन शून्य टक्के आणि वाद पण करणारा आणि घर पण पाहिजे, अशी परिस्थिती असणाऱ्या परिस्थितीमध्ये पुरुषाला खराब वाटतं. आणि न्यायालय कुठल्याही परिस्थितीत आता न्यायाचं ठिकाण राहत नाहीये. पैसे भरणाऱ्या माणसाला बाहेर हाकललं जातंय, त्यासाठी मग त्याला आणखीन पैसे खर्चून हायकोर्टात जावं लागतंय. तेवढी तुमची परिस्थिती असेल ठीक आहे, नाहीतर मग नंतर खात्रीशीर सांगणं कठीण आहे. आणि जर मग खात्रीशीर सांगणं कठीण आहे तर आपण एखाद्या गोष्टीला खात्री नसेल तर आपण फ्रीज घेत नाही, मोबाईल घेत नाही, साधा आपण पेन घेत नाही. खात्रीशीर नसेल तर पेन घेतला तर तुम्ही त्या पांढऱ्या पानावर लिहून बघता की चालतोय का नाही, दहा रुपयाचा पेन. आणि तर तुम्ही दहा लाख नाही करोडपर्यंत घर घ्यायचं आणि ते कोणाच्या नावावर करतं ते बघायला नको. दहा रुपयाचा रेनॉल्ड पेन बघताना नसेल तर अजिबात तुम्ही असं तोंड करून जाता जसं काय ते रेनॉल्ड कंपनी विकत घेतली. पण इथं तुमची जी कंपनी विकत आणली ती चांगली आहे का नाही बघायचं नाही आणि घरं नावं करायची. तर मित्रांनो, अशी परिस्थितीमध्ये तुम्ही अडकू नका. ज्यावेळेस तुमचा पंधरा वर्षांनी विश्वास येईल की काय झालं तर ठीक आहे, गेलं घर तर गेलं, त्यावेळेस मात्र तुम्ही हे नावावर करण्याचा झंझट करा. तोपर्यंत प्रॉपर्टी नावावर करणं टाळा, तोपर्यंत नावावर प्रॉपर्टी करणं हे तुमच्या डोक्यात सुद्धा आणू नका. गई बात भेजे में. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ होता, कारण की आम्ही नेहमी पाहतो की I T सेक्टरमधली मुलं असतील किंवा इतर काही मुलं असतील, हे नावावर करण्याचं त्यांना फार मोठं फॅड. तर त्यापेक्षा त्या हार्दिक पांड्याचा कुठंतरी तुम्ही लोकांनी फार झालं तर आदर्श घ्या आणि तुमच्या आयांच्या नावाची ती प्रॉपर्टी करा. ती प्रॉपर्टी कुठंच जाणार नाही, कुणालाच मिळणार नाही. तर आता कुणाच्या प्रॉपर्टी नावं करायची कुणाच्या नाही एवढ्याबद्दलचा माझा हा आजचा सविस्तर व्हिडिओ होता. हे ऐकून हे करून जर तुम्ही नावं करणार असेल तर suicide, that is your option. मिलते हैं आजच्या व्हिडिओपुरती मला आपली रजा द्या. जय हिंद, जय maharashtra.